एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सोशल मीडिया बंदीवरून नेपाळमध्ये राडा, तरुणाई संसदेत घुसली, आतापर्यंत अठरा आंदोलकांचा मृत्यू. नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदीवरून आक्रमक झालेल्या तरुणांनी आज सरकारविरोधात आंदोलन सुरू केले. नेपाळच्या काठमांडूमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. नेपाळमध्ये फेसबुक, ट्विटरसह सव्वीस सोशल मीडियांवर बंदी घालण्यात आलेली आहे. नेपाळच्या संसद परिसरात जाऊन तरुणांनी आंदोलन केलं आहे. धक्कादायक म्हणजे अठरा आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झालेला आहे. नेपाळमध्ये हजारो जेनझी मुले मुली रस्त्यावर उतरलेले आहेत. आज आंदोलकांनी नेपाळच्या संसदेत प्रवेश केला आहे. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याची फवारणी केली. यामध्ये अठरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. सध्याची परिस्थिती लक्षात घेता नेपाळ सरकारने आपत्कालीन सुरक्षा बैठक बोलावलेली आहे. त्याचवेळी पोलिसांनी काठमांडूमध्ये रात्री दहा वाजेपर्यंत कर्फ्यू लागू केलेला आहे. काठमांडूमध्ये झालेल्या हिंसक निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर सैन्य तैनात करण्यात आलेलं आहे. नेपाळ पोलिसांच्या मते बारा हजाराहून अधिक निदर्शक रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी संसदेच्या गेट क्रमांक एकवर आणि दोनवर कब्जा केला आहे. Bureau report, S B N Marathi.